नाही, नाही, बॉडी नसली तर यांची जबाबदारी आहे.
ते बीडीओ घेतात नाही, बीडीओ घेतात.
नाही, नाही.
पंचायत समिती लेवलला बीडीओ घेतात, सीओ नाही घेत. सीओ जिल्हा परिषद आहे.
नाही, पण आता हे भरत्या झाल्या आहे ना, या भरत्याचे व्यवहार स्क्रुटनी केली आहे का? कारण की याच्यामध्ये काय केलं ना साहेब, ते लोकांनी नावं पण बदलले आहेत आपल्या याच्यावर. लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, 10वीचं सर्टिफिकेट असेल, तर म्हणजे याचं SSCचं काहीतरी कागद ठेवतात आणि नाव बदलतात. असे खूप केलेले आहे, खूप सापडले आहेत धडगावमध्ये. माहीत नाही तर सर्वीकडे तुम्ही चेक करा आणि नियमाप्रमाणे जे होत असेल ते तुम्ही करा. हे असं याचं जवळचा आणि त्याचा नातेवाईक, हे धंदे खोटे. तुम्ही रीतसर जो एलिजिबल असेल त्याला करा.
व्हेरीफाय करा. अशा प्रकारची कोणी बदमाशी करत असेल तर त्याच्यावर केस टाका.
अरे गंज बदमाशी केली आहे धडगावमध्ये.
त्यांची मूळ कागदपत्र चेक करून घेऊ सर आपण.
आणि कारवाई
कागदपत्र आदेश घेऊन चेक
ओरिजिनल
कारवाई करा.
आणि जे चुकीचं दिलं आहे ना, आणि तिथे चुकीचे मंजुरी तुमच्या बाबतीत तिथे अधिकारी, त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे, त्याच्याशिवाय थांबत नाही.
कागदपत्र मागा.
धडगाव तालुक्याच्या सर्व भरती तुम्ही चेक करा.
सर. हो सर, पूर्ण.
रे धडगावचं नाही, सर्वच करा, सर्वच करा,
सगळे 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 ठिकाणी ना, एका ठिकाणी कशाला, ते सर्व
सर्व सर्व
सर्व करा.
ठिकाणी.
या अंगणवाडीच्या इमारतींचे कामं सुरू आहेत.
सीओ साहेबांचे आपल्याकडे अपील केले आहे, अपील केले आहे.
सर,
हा, अपील जे आहे ते
यावर्षी परवा भेटलेला आहे आपण त्यांना मार्क.
इथे तुम्ही अपील
मला त्यांच्या कामाची क्वालिटी दर्जा कोण चेक करेल?
अपील जे आलेलं ते पण चेक करा.
ते काम व्यवस्थित आहे की नाही, क्वालिटी व्यवस्थित आहे की नाही? फक्त कामं चालू आहेत, कामं सुरू आहेत. 150 कामं अजून सुरू व्हायची आहेत.
नाही, मला एक एक विचारतो साहेब त्यांचा.
सर.
अंगणवाडी भरती करताना आदेश देताना किती पैसे घ्यायला पाहिजे का? किती पैसे काही आहे का तरतूद आहे पैसे घ्यायचे?
त्याच्यात त्या निकष असेल की त्याला पैसे घेता येतील.
नाही नाही, विचारतो आता त्यांना, जे आम्हाला माहिती आहे ते विचारतो ना,
सर,
काही तालुक्यांमध्ये निकष आहे, यांचे निकष नाही.
विचारू तर द्या. किती पैसे घ्यायला पाहिजे किंवा काय असं तरतूद आहे का घ्यायला पाहिजे लाभार्थीकडून, असं काय आहे का ते सांगा.
आणि कदाचित माहीत नाही यांचे डिपार्टमेंट बाकीच्यांचे जोडून असेल तर प्रत्येक ठिकाणी वरच्या भागांमध्ये जे ऐकलं मी ते पैसे गोळा करतात.
काल साहेब मी कालच अतिरिक्त पदभार घेतलेला आहे.
असं नाही, खात्री करा.
खात्री करतो सर.
अक्कलकुवा तालुक्यामध्ये 40,000 द्या आणि आदेश घेऊन जा हेल्परचं. मग अंगणवाडीच्या किती असेल?
असं नाही, असं असेल तर ते कारवाई करावं लागेल त्यांच्यावर.
सर, चेक करून घेतो सर.
नाही नाही, काय झालं ना साहेब, हे
मी तुम्हाला नावासहित देईल, नावासहित तुम्ही या आता गेटला आहे त्यांना या.
नियमाप्रमाणे अपॉइंटमेंट देण्यासाठी एक रुपया सुद्धा घ्यावा लागत नाही.
नाही नाही, काही नाही.
साहेब काय झालं, मला असं तक्रारी आल्या होत्या, तर तक्रारी आल्या होत्या.
आणि ते साहेब जे सांगतात तसं पैसे घेणे, पैसे घेऊन मग डुप्लिकेट टाकले आहे.
मी यांनी एक काम चांगलं केलं आहे, हे यांनी खरंच चांगलं केलं आहे काम.
मला माहिती आहे नाही यांच्या. हा,
यांना जसंही माहीत झालं ना, एक वेगळी समिती त्यांची होती तिथे, सिलेक्शन समिती, ह्यांनी इकडून क्रॉस पाठवल्या, कमिटी पाठवल्या नाही. यांनी इथे कमिटी नेमली आणि याने कागद व्हेरीफाय केली तर 50%पेक्षा जास्त बोगस निघाले. ज्यांचे नंबर काढले होते आणि ऑर्डर दिल्या नव्हत्या त्या ऑफिसने.
यांना यांची निवड झाली होती सर, आणि जे डिफेक्टिव्ह आहे ते ऑर्डर घ्यायला आले नाही.
नाही नाही, दिले गेले.
नाही नाही हो.
ते ऑर्डर दिले हो, काल परवा आम्ही तिथे आहे.
पैसे मी सांगतो, ज्याने पैसे दिले नाही त्याला ऑर्डर दिली नाही.
हा.
तुम्ही परवा झाले सांगताना तेवढं खोल जाऊन बोलायचं. हा, तुला माहिती नाही ना, चाल माझ्या बरोबर, मी तो व्यक्ती तुला समोर आणतो, दिले नाही तेही दाखवतो. कशाला अंदाजे ठोकतो तू? परवा आला आणि कसं काय माहिती आहे तुला सगळं?
हे तर स्थगिती देऊन सर पुन्हा चौकशी झाली पाहिजे
आता रिटायर्ड झाले.
हो साहेब, चौकशी करा, चौकशी करायची.
असं माझं म्हणणं आहे.
थोड़ा डिटेल में और जिसने दिया होगा ना उसके ऊपर कार्रवाई करो.
किती
आप लोग क्या है, ऑफिसर लोग थोड़ा सा करते नहीं है, करना चाहिए.
किती किती अंगणवाडी भरती होती, किती ठिकाणी मेरिट त्याचे इंटरव्ह्यू, त्याची इंटरव्ह्यू घेऊन
साहेब, आम्ही तुम्हाला पत्र दिलं आहे,
ते सापडलं ना त्यांच्यावर गुन्हे बी दाखल करा आणि कारवाई करा.
हो हो
पत्र तुम्हाला दिलं आहे. जेव्हा तुम्ही हरकत्या मागवल्या, मुदत दिली, हरकतीमध्ये बाबा तुमच्या करायला पाहिजे की नाही? मग का ते व्हेरीफाय केलं, एक नंबरवर दाखवलं, त्याने पैसे दिले. दुसरा एक नंबरवर येणार, त्याच्या कागदात तुम्ही हात लावला नाही, देऊन
पण
काय गायब केलं गायब.
टाकले आपण.
अर्ज करताना त्यांनी कागद जोडायला पाहिजे ना.
काही 12वीचे एट आहे, काही लोकांना सांगितले 12वीच्या कागद नंतर याच्यावर निवड होणार आहे, वरचे राहू द्या.
अपील अपीलेटची प्रोव्हिजन आहे.
त्याने जोडलं नाही, पण हरकत साहेब सर मुदत दिली होती आमच्याकडे 20 तारीखपर्यंत तुम्ही कागदपत्रे जमा करा, क्लिअर करायला पाहिजे. 20च्या आत तुम्हाला डॉक्युमेंट दिलं, तुम्ही व्हेरीफाय करायला पाहिजे का डायरेक्टच आदेश द्यायला पाहिजे?
नाही, त्याला अपील सिच्युएशन आहे, अपीलमध्ये
नाही, ते अपील मध्ये होऊ शकतं ना, मी कॅन्सल करतो आणि पुन्हा ऑर्डर देतो.
तुम्हाला दिलं आहे ना पत्र, मी कसं तमाशा केला आहे आमच्याकडे तो.
हां, ठीक आहे.
एक काम करा, पहिलं या गावचा बालकल्याण अधिकारी दुसऱ्या गाव म्हणजे तुमच्याही त्याच्यावर चेक राहील आणि हे एक दुसऱ्याला मॅनेजर राहणार नाही म्हणून ते पण जाऊन प्युअरली इन्क्वायरी करतील. असं करा पहिलं.
नाही, याने बरेच ठिकाणी तसं केलं, जवळजवळ सर्वच ठिकाणी केलं होतं, पण अजून असं झालं असेल एकदा चेक करा. आणि तुम्ही काय करता, हे असे बोगस काय काय करतात ना, यांच्यावर कारवाई करत नाही. दुर्दैव आहे खरं तर. ऑफिसर लोकांनी जेव्हा असं आढळलं तेव्हा कारवाई केली पाहिजे. त्याच्यामुळेच ते तिकडे फार लफडे चालतात. कोणी काय करतं, घरांचे लफडे, संडासचे लफडे, त्याच्यानंतर तुमचे याचे गोठ्याचे लफडे, रस्त्यांचे लफडे, हे खूप लफडे चालतात. कोणी कोणाच्याही नावाने घेऊन जातो. ते संजय निराधार ते पैशांचं बी तसंच आहे, हे अंगणवाडीचं बी तसंच आहे. नेहमी लोकांकडून पैसे मागतात आणि तिथला तो यांचा अधिकारी असतो ना, तो त्या पुढाऱ्यांशी संगनमत करून पैसे गोळा करतात आणि त्यांना पहिलेच्या आधीच सांगतात हा येणार आहे बरं का, आणि अशा पद्धतीने तर हे सर्वांवर कारवाई केली पाहिजे तुम्ही.
हे क्वालिटी कन्स्ट्रक्शन या संदर्भात मी स्वतः एका दोन अंगणवाडीला भेट देण्याची शक्यता आहे.
सर.
मला पण जर काम बरोबर झालं नाही प्रमाणे तर तुम्ही ट्रबलमध्ये आले, एवढं लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितलं. आणि हे काय बाकी सगळं तुम्ही निरंकार निरंकार काय मागे कामं सुरू केले नाही का? कामं मंजूर आहे पण कामं सुरू केले नाही, काय बाकी?
नाही सर, या सर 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 याच्यामध्ये तुम्ही आता सर साहेब, आता तुम्ही नवीन आलाय,
प्रशासकीय मान्यता दिलेली आहे 9 लाख 9 लाख काय
सर.
माझा मुख्य एक कुपोषणवरचा विषय आहे. जेव्हा आपण गरोदर माता असते, गरोदर माताला आपण अंडे, केळी जे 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 असेल ते देतो, तर ते रेग्युलर देता का हा विषय आहे. देत नाही म्हणून मी तक्रारही केली. आता अधिकारी तुम्ही नवीन म्हणून आले, तुमचं मी अभिनंदनच करेन, पण पद्धतशीर त्या गरोदर माताला तो आहार भेटायला पाहिजे. माझा स्पष्ट आरोप आहे की ते गरोदर माताला तो आहार भेटत नाही.